जाऊ?
खोट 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 बोलायचं नाही.
आला की तुम्हाला भेटायचं म्हणते, भेटायचं म्हणते. म्हणलं काय पाहिजे? मला तुमच्या पक्षात घ्या, मला उमेदवारी द्या. तिच्या आज भालकेताई बोलतायत ना, त्या आल्या होत्या, मला उमेदवारी द्या.
खोट बोलायचं नाही.
आता त्यांच्या हातात काय आहे? वरनं पालकमंत्र्यांनी उमेदवारी डिक्लेअर केले आणि त्यांच्या हातात काय ना नसताना आम्ही कशाला त्यांच्याकडे जाऊ?
खोट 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 बोलायचं नाही.
सी सी टीव्ही फुटेज आहे माझ्याजवळ.
खोटं बोलायचं नाही. आता आपण जर पाहिलं तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी अतिशय गंभीर आरोप केलेत आणि ते भालकेताईंनी फेटाळून लावलेत. नक्की पंढरपूरच्या राजकारणामध्ये घडतंय काय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन आणि तुम्ही पाहत आहात m फॅक्टर. आपण जर पाहिलं तर पंढरपूरची जी नगरपालिकेची निवडणूक आहे यामध्ये ज्यावेळेस महिला सर्वसाधारण महिलेसाठी नगराध्यक्षपद हे आरक्षित झालं तेव्हापासून पंढरपूरच्या ज्या राजकीय घडामोडी आहेत यामध्ये अनेक बदल व्हायला चालू झाले आणि त्यानंतरच नाव पुढं आलं ते म्हणजे कैलासवासी भारतनाना भालके यांची सून आणि विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिता भालके यांचं. आणि त्यानंतर अनेक राज नाट्यमय घडामोडी या मतदारसंघात घडलेल्या आहेत, त्या देखील आपण समजून घेणार आहोत. मात्र सुरुवातीला माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी काय वक्तव्य केलं होतं ते आपण पाहू.
वकील साहेबाला निरोप आला की तुम्हाला भेटायचं म्हणते, भेटायचं म्हणते. म्हणलं काय पाहिजे? मला तुमच्या पक्षात घ्या, मला उमेदवारी द्या. तिच्या आज भालकेताई बोलतायत ना, त्या आल्या होत्या, मला उमेदवारी द्या. मी म्हणलं माझ्या हातात काय नाही. मी काय सांगितलं? पक्षाकडे जा. अवताड्याकडे गेल्या, अवताड्याने म्हणलं मला उमेदवारी द्या. अवताड्याने सांगितलं माझ्या हातात काय नाही, तुम्ही पक्षाकडे जा. पालकमंत्र्याकडे गेले, पालकमंत्र्यांना भेटले, आम्ही पक्षामध्ये, आम्हाला उमेदवारी द्या. पालकमंत्र्यांनी सांगितलं माझ्याकडे काय नाही, तुम्ही वर मुंबईला जा. खासदार धनंजय महाडिकला घेऊन मुंबईला गेले, मुख्यमंत्र्यांना भेटले. मुख्यमंत्र्यांना म्हणले आम्ही तुमच्याबरोबर येतो, आम्हाला उमेदवारी द्या. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंढरपूरला जावा आणि परिचारक मालकाला भेटा. मी खोटं काहीच बोलत नाही. अभ्यंकर वकील इथे समोर आहे. अरुण कंडराच्या घरात चार तास बसले ते वाट बघत माझी. मी म्हणलं मी कुणाला भेटणार नाही. मग आज आम्ही नालायक झालो लगेच, उमेदवारी नाही म्हणलं.
आपण पाहिलं की प्रशांत परिचारक यांनी म्हटलं की भालकेताई या भारतीय जनता पार्टीतून नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी चकरा मारत होत्या, चार चार तास त्या वेटिंगला होत्या. त्यामध्ये त्यांनी अभ्यंकर जे नगरसेवक आहेत त्यांचे काका आहेत त्यां ते देखील त्या ठिकाणी समोर होते आणि कुणाकुणामार्फत त्या कुठं कुठं गेल्या ही सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि त्यानंतर डॉक्टर प्रणिता भालके यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आणि त्या काय म्हणल्या ते आता पाहूया सुरुवातीला.
आता त्यांच्या हातात काय आहे? वरनं पालकमंत्र्यांनी उमेदवारी डिक्लेअर केले त्यांनी, त्यांच्या हातात काय ना नसताना आम्ही कशाला त्यांच्याकडे जाऊ?
तुम्ही गेलता असं त्यांचं म्हणणं आहे. चार तास तुम्हाला थांबवलं.
हे बघा, उमेदवारी देणं त्यांच्या हातातच नाही. जे काही उमेदवारी डिक्लेअर झालेल्या आहेत त्या आज नगराध्यक्ष पदाच्या असू द्या किंवा साध्या नगरसेवकाच्या पण उमेदवाऱ्या ज्या झाल्या त्या वरून पातळीवरून झाल्या आहेत, त्यांच्या हातात काही नव्हतं, त्यांच्याकडून कुठलीही उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही.
आपण पाहतोय की थेट प्रणिता भालके यांनी परिचारक यांचे आरोप फेटाळून लावले. त्यांनी म्हटलं की परिचारक यांच्या हातात उमेदवारीबद्दल काय आहे. आपण जर पाहिलं तर पंढरपूरची जी नगरपालिकेची निवडणूक आहे त्यामध्ये थेट पालकमंत्र्यांनी मुलाखती घेतल्या, त्यातूनच तो उमेदवार ठरवला अशी चर्चा आहे. त्यामुळे त्यांनी तो आरोप त्या ठिकाणी फेटाळून लावला. मग या दोघांमध्ये खोटं कोण बोलतंय? तर आपण एक पाठीमागची पार्श्वभूमी थोड्या दिवसाची आपण या निवडणुकीमध्ये पाहूया. आपण आता सुरुवातीलाच म्हटलं की ज्यावेळेस महिला सर्वसाधारण आरक्षण या नगरपालिकेच्या निवडणुकीत पडलं त्यावेळेस एक चर्चा होती की परिचारक गटाकडून कोण महिला सक्षम की जी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असेल. तर यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर पाठीमागचा जर नगरपालिकेचा जर इतिहास पाहिला तर बोटावरती मोजण्या इतकेच नगरसेवक हे मराठा समाजाचे होते. त्यामुळं प्रेफरन्स कुणाला द्यायचा की जे नागेश काका भोसले त्यांच्या पत्नी साधनाताई भोसले या नगराध्यक्ष होत्या, साडेसात वर्ष नगराध्यक्ष होत्या, तर त्यांचा आणि परिचारक यांचं अगोदरच फाटलं होतं, त्यामुळं त्यांना त्यात घ्यायचं नव्हतं अशी इच्छा परिचारकांची होती. त्यामुळं नागेश भोसले यांनी देखील अनेक या उमेदवारीसाठी भाजपकडून प्रयत्न केले, पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा बाकीचे जेवढे जेवढे घटक आहेत की ज्यामुळे ही उमेदवारी आपल्याला मिळू शकते ते सगळे प्रयत्न केले, मात्र ते प्रयत्न सर्व निष्फळ गेले. ठीक आहे, तो एक गोष्ट झाला. दुसरी एक चर्चा होती ती म्हणजे वाळुजकर ताई, वैशाली वाळुजकर, की ज्या माजी नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम होता आणि त्यावेळेस काही महिला आरक्षण घोषित झालं नव्हतं, त्यामुळे वाळुजकर साहेब हे भविष्यात नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार असतील अशी एक चर्चा सुरू झाली सोशल मीडियावरून आणि महिला आरक्षण पडल्यामुळे त्यांच्या पत्नीचं उमेदवारीसाठी नाव पुढं आलं. त्यानंतर गणेश आदटराव नगरसेवक जे आहेत त्यांच्या पत्नी स्मिताताई आदटराव असतील आणि आत्ता ज्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली त्या श्यामलताई शिरसट की ज्या माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसट यांच्या पत्नी आहेत, अशा महिलांची नावं चर्चेमध्ये परिचारक गटाकडून भारतीय जनता पार्टीकडून यायला लागली. मात्र पंढरपूरची जी राजकीय समीकरण आहेत, जातीय समीकरण आहेत, यामध्ये तुल्यबळ उमेदवार आहे नाही अशा अनेक चर्चा व्हायला लागल्या, जातीय समीकरणांचा विचार करू लागला आणि त्यातनंच नाव जे समोर आलतं ते आलतं प्रणिता भालके.
आपण जर पाहिलं तर प्रणिता भालके यांचा पंढरपूरमध्ये दांडगा जनसंपर्क होता, मंगळवेढा जनसंपर्क आहे. भगीरथ भालके यांच्या त्यांनी दोन निवडणुका हँडल केल्या आणि पाठीमागं भारत नानांची सगळे काही पुण्याई आहे की जे सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांना काम केलं होतं, त्यांच्या मदतीला धावून गेले होते. अनेक विवादित देखील मुद्दे आहेत, मात्र या सगळ्या पुण्याईमुळं त्याचा फायदा भगीरथ भालकेंना झाला. मात्र शेवटच्या टप्प्यात भगीरथ भालकेंचा दोन वेळा पराभव झाला. आता ही संधी पुन्हा चालून आली आणि त्यामुळं कुठं तर भगीरथ भालके आणि भालके कुटुंबाची एक जनतेतून मागणी आली. ॲक्च्युली यामध्ये जर आपण पाहिलं तर भालके यांनी चाचपणी करायला सुरुवात केली, मात्र जिथं जाईल तिथं तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा महाविकास आघाडी असेल यातून प्रणिता भालकेंचं नाव जनतेतून समोर यायला लागलं. सर्वसामान्य लोक भालके ताईंचं नाव घ्यावं लागलं घ्यायला लागले, त्यामुळं कुठं तर त्यांचं पारडं जड होत गेलं. आणि आपण जर पाहिलं तर ॲक्च्युली विधानसभेच्या निवडणुकीनंतर भगीरथ भालके नेहमीसारखं not reachable होते आणि अनेक त्यांच्या तक्रारी होत्या आणि त्यामुळं अभिजित पाटलांनी या मतदारसंघावरती लक्ष केंद्रित केलं होतं. आपण जर पाहिलं तर अभिजित पाटलांचा पहिल्यापासून पंढरपूरमध्ये इंटरेस्ट होता, मात्र अनेक घडामोडी घडल्या त्या आपल्याला माहीतच आहेत. त्यामुळे ते माढ्यात गेले, माढ्यातून त्यांना निवडणूक लढवली आणि पवारांची जी लाट होती आणि भग अभिजित पाटलांनी जी गोष्ट त्या ठिकाणी मतदारांना दाखवली त्यामध्ये ते तुतारीतून निवडून आले. त्यानंतर त्यांना पंढरपूर टार्गेट केलं, थेट दंड थोपटले होते परिचारकांच्या विरोधात आणि त्यांना ती निवडणूक लढायची होती. त्यामुळं त्यांनी या ठिकाणी मोड बांधायला सुरुवात केली, त्याला चांगल्या पद्धतीनं यश देखील आलं. आपण पाहिले की दोन विठ्ठल परिवार एकत्र आल्याच्या बातम्या झाल्या. कल्याणराव काळे, अभिजित पाटील, भगीरथ भालके, गणेश पाटील, दिलीप धोत्रे ही सगळ्या मंडळी एकत्र आल्या आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीची ताकद दाखवली आणि ती खरी पंढरपूरच्या निवडणुकीमधील विरोधी पक्षाची ताकद होती. आपण जर पंढरपुरात पाहिलं तर आत्तापर्यंत या दोघांनीही प अनेक पक्ष बदललेत. म्हणजे परिचारक देखील दोन हजार बारा तेराच्या आसपास भाजपमध्ये आले, त्यापूर्वी ते राष्ट्रवादीमध्ये होते, मात्र प्रशांत परिचारक देखील रेडॉलसमधून उभारले आणि भारत नाना भालके राष्ट्रवादी असतील, congress असेल, रेडॉलस असेल या पक्षातून उभारले. मात्र भालकेंचा देखील एक नारा होता, जनता हाच माझा पक्ष आहे. तसंच परिचारक देखील ज्या ठिकाणी उभा राहतील तिथं त्यांचा तो पक्ष असतो. म्हणजे परिचारक विरोधी जो सक्षम उमेदवार असेल तो पंढरपूर विरोधक म्हणून स्वीकारतात, असं पंढरपूरचं राजकारण आहे. आणि यामध्ये प्रामुख्यानं जर आपण पाहिलं तर याच गोष्टीचा फायदा अभिजित पाटलांना झाला आणि त्यांनी विरोधकांची मोड बांधली आणि त्यावेळेस ग्रँड हॉटेलला बैठक झाली आणि तिथूनच ग्रँड बॉम्ब फुटला आणि ही बातमी वरपर्यंत पोहोचली. पंढरपूरची नगरपालिका धोक्यात आहे असा मेसेज वर गेला आणि तिथून सूत्र हलली आणि थेट अभिजित पाटलांना वर्षावर बोलवून घेतल्याच्या चर्चा आहे. रात्रीत अभिजित पाटलांनी मुंबई गाठली, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्या ठिकाणी त्यांनी त्या निवडणुकीपासून लांब जायचं ठरवलं. सुरुवातीला त्यांनी तिसरा पॅनल उभा करणार असं ते स्वतः जरी म्हटले नसले तर पंढरपुरात चर्चा होत्या. त्या माध्यमातून ज्या साबळेताई होत्या त्यांनी उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष पदाचा भरला आणि विठ्ठल परिवर्तन आघाडी अशा पद्धतीची एक आघाडी होईल आणि या ठिकाणी तीन पॅनल उभा राहतील, मताचं विभाजन होईल आणि त्यातून कुठंतरी भारतीय जनता पार्टीला फायदा होईल. म्हणजे अभिजित पाटलांची एक भूमिका बी टीम म्हणून या ठिकाणी निर्माण झाली होती. मात्र या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आल्या किंवा कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्या तर त्या सगळ्या गोष्टी विरत गेल्या आणि बऱ्यापैकी तिसरा पॅनल या ठिकाणी पडला नाही आणि सरळ सरळ दोन पॅनल हे समोरासमोर आले, एक म्हणजे भालकेंचा आणि एक म्हणजे परिचारकांचा. यामध्ये भालकेंच्या पाठीमागे दिलीप धोत्रे आहेत, बाकीचे जे नेते आहेत अनिल सावंत असतील, स्थानिक नेते आहेत अभिजित पाटील सोडून तरी देखील ते म्हणतात की अभिजित पाटील असतील किंवा नागेश भोसले असतील हे आमच्या पाठीशी आहे. आता आपण जर पाहिलं तर नागेश भोसले यांनी देखील आपला उमेदवारीमधून नगराध्यक्षपदाचा जो दावा केलेला होता तो पाठीमागं घेतला आणि भालकेंच्या पाठीमागं उभारले आणि ते आता तेरा नंबरचा जो प्रभाग आहे त्यातून ते स्वतः नगरपालिकेची निवडणूक लढवत आहेत. त्यामुळं या ठिकाणी परत एकदा भालकेंची ताकद होताना दिसायला लागली. मात्र ही जी सगळी विस्कळीत घडी झाली होती त्यातून कुठंतरी एक चर्चा सुरू झाल्या की आता पॅनल होणार नाही, भालके सक्षमपणे उभारणार नाहीत आणि अनेक पर्याय ते त्या ठिकाणी चा म्हणजे चापसत असल्याचं त्या ठिकाणी एक चर्चा सुरू झाल्या. त्यामध्ये काही चर्चा अशा होत्या की eknath shinde यांची भगीरथ भालके यांनी भेट घेतली, त्याचबरोबर ते भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत अशा चर्चा होत्या की डायरेक्ट आता परिचारक पार्टीला भारतीय जनता पार्टीला सक्षम उमेदवार नाही आणि ते कुठंतरी डायरेक्टच आता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतील आणि वन वे ही निवडणूक भारतीय जनता पार्टीला निवडून आणता येईल. कारण का जिल्ह्यातलं जर चित्र आपण पाहिलं तर जो उ नगराध्यक्षपदाचा जो काउंटिंग आहे, जो आकडा आहे तो भारतीय जनता पार्टीला पाहिजे आणि सर्व गोष्टी अवलंबायला भारतीय जनता पार्टी तयार आहे. आपण सांगोला पाहिलं, अकलूज पाहिलं, अनगर आहे, अशी सगळी जी उदाहरणं आहेत की ज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला काहीही करून आपला नगराध्यक्ष निवडून आणायचा आहे आणि याची जबाबदारी घेतली पालकमंत्री जयकुमार गोरे. यामुळं या गोष्टींची चर्चा होती आणि त्या गोष्टीला कुठं तर काल वाचा फुटली दोन दिवसापूर्वी. परिचारक यांनी तेरा क्रमांकाचा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी नवनाथ रानगट आणि अभ्यंकर हे दोन उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारासाठी ते आले होते आणि त्यावेळेस त्यांनी बोलून दाखवलं की हे आज माझ्यावरती मी आता बदनाम झालोय किंवा मी यांना वाईट झालोय, कारण का मी यांना उमेदवारी दिली नाही. हेच हेलपाटे मारत होते. अरुण कंडरे यांच्या घरामध्ये चार तास बसले होते, मला भेटायचंय म्हणत होते, मात्र मी भेट दिली नाही. तिथून ते समाधान दादाकडे गेले, तिथं ती पण म्हणले की माझ्या हातात काय नाही, पक्षाकडे जावा तुम्ही. तिथून परत ते पालकमंत्र्याकडे गेले, पालकमंत्री म्हणले तुम्हाला पंढरपूरचा विषय म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्याकडे जायला लागलं आणि ते मुख्यमंत्र्याकडे गेले.
आणि मुख्यमंत्री म्हणले पंढरपूरचा विषय आहे तर तुम्हाला परिचारक मालकांकडे जावं लागेल. म्हणजे फिरून चक्र परत परिचारकांपाशी झालं आणि ते परिचारकांनी बोलून दाखवलं. यावरती प्रतिक्रिया देताना प्रणिता भालके म्हणाल्या की त्यांच्या हातात काय आहे, पालकमंत्र्यांनी या ठिकाणी जे इंटरव्ह्यू होते, मुलाखती होत्या, नगरसेवक पदाच्या असतील, नगराध्यक्ष पदाच्या, त्या स्वतः घेतल्या आणि त्यांच्या हातात काहीच राहिलं नाही आणि ते कुठनं नगराध्यक्ष पदाचं ठरवणार, अशा पद्धतीचं त्यांना त्या ठिकाणी उत्तर दिलं. मात्र कालच्या पंढरपूरमध्ये झालेल्या बैठकीत प्रशांत परिचारक यांनी थेट हाच मुद्दा रिपीट केला आणि सांगितलं की माझ्यापाशी याचं C C T V footage आहे.
एका खासदाराला घेऊन मुख्यमंत्र्याकडे गेले. भारतीय जनता पक्षाचे दोन लोक पंढरपुरातले त्यांना घेऊन मुख्यमंत्र्याकडे गेले. सीसीटीव्ही फुटेज आहे माझ्याकडे. कुठं भेटली दिल्लीच्या एका पीए मार्फत पुन्हा फडणवीस चालणार बांधलं. फडणवीस साहेबांकडे गेले. फडणवीस साहेबांना सांगितलं विषय पंढरपूरचा आहे, तुम्ही मालकाकडे जावा. शेवटच्या दिवसापर्यंत प्रयत्न होते.
आता जर हे C C T V footage आलं समोर तर नक्की खोटं कोण बोलतंय हे समोर येणार आहे आणि हाच विषय आहे. आता राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप होणार, यातून तुम्हाला काय वाटतंय? प्रशांत परिचारक जे बोलतायत त्यांच्यापाशी जी इन्फॉर्मेशन आहे, जे C C T V footage आहे किंवा त्यांनी जो आरोप केला आहे तो आरोप खरा आहे का, प्रणिती भालके ज्या बोलतायत ती गोष्ट खरी आहे, ती कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आमचं M फॅक्टर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.